तर कल्याणमधल्या रेल्वे स्टेशनवर प्रवाशांची मोठी गर्दी सध्या पाहायला मिळते. या पावसामुळे लोकल एक्सप्रेस पुढे जात नसल्यानं खोळंबा झालाय. भांडूप स्टेशन दरम्यान रेल्वे ट्रॅकवर सुद्धा पाणी साचलंय. सीएसएमटी ते ठाणे दरम्यान लोकल ही पूर्णपणे ठप्प झाल्याचं सध्या समोर येत आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर या संदर्भात माहिती देत आहेत ठाणे स्टेशनवरून आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश, तुम्ही ठाणे स्टेशनवर आहात, सध्याची काय परिस्थिती आहे, काय नेमका परिणाम होतोय वाहतुकीवर?
नक्कीच रात्रभर पडत असलेल्या मुसळधार पावसाचा परिणाम जो आहे तो रेल्वे वाहतुकीवरती मोठ्या प्रमाणात पडलेला आपल्याला पाहायला मिळाला होता. उमरा भांडुप रेल्वे ट्रॅकवरती पाणी साचल्यामुळे रेल्वे जी आहे ती पूर्णपणे ठप्प झाली होती. मात्र आता रेल्वे सेवा जी आहे ती हळूहळू पूर्ववत होताना पाहायला मिळते, कारण रेल्वे ट्रॅकवरती जे पाणी साचलं होतं ते पाणी जे आहे ते आता निसरताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे लोकल सेवा जी आहे ती आता पूर्ववत होण्याचे परिणाम जे ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. मी सध्या आहे ठाणे रेल्वे स्थानकांवरती. जर आपण पाहिलं तर रेल्वे स्थानकावरती काही वेळापूर्वी मोठी गर्दी जी आहे ती पाहायला मिळत होती. मात्र आता लोकल सेवा जी आहे ती पूर्णपणे सुरू झाल्यामुळे आता रेल्वेची जी गर्दी आहे ती काही प्रमाणात कमी होताना आपल्याला पाहायला मिळते. सध्या हे रेल्वे स्थानकावरचे ही दृश्य आहेत. लोकल सेवा जी आहे ती हळूहळू आता पूर्ववत होताना आपल्याला पाहायला मिळते. अगोदर जर आपण पाहिलं तर कसारा ते लोकल सेवा ज्या आहेत त्या चालवण्यात येत होत्या, मात्र आता लोकल ज्या आहेत त्या आता हळूहळू पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळते. रेल्वेच्या वेळापत्रकावरती याचा खरं तर मोठा परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. सोमवारचा दिवस आहे, आठवड्याचा पहिला दिवस आहे, त्यामुळे चाकरमानी जे आहेत ते कामासाठी बाहेर पडलेले आणि आठवड्याच्या पहिल्याच दिवशी पावसामुळे रेल्वे प्रवाशांवरती मोठा परिणाम जो आहे तो झालेला पाहायला मिळतो. तर दुसरीकडे लांब पल्ल्यांच्या गाड्या जर पाहिल्या तर लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या आहेत त्या पूर्णपणे रद्द झालेल्या आहेत. वेळेवरती ज्या गाड्या येणार होत्या त्या गाड्या येत नसल्यामुळे जे रेल्वे प्रवासी जे आहेत ते रात्रीपासूनच या रेल्वे स्थानकावरती गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आता लोकल सेवा जी आहे ती हळूहळू पूर्ववत होताना पाहायला मिळते. तर आता लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या आहेत त्या कधी पूर्णपणे चालतील याची वाट.
हो नक्कीच निकेश, तर ठाणे स्टेशनवरची आपण दृश्य पाहत होतो. लोकल सेवा काही प्रमाणात सुरू झाल्यानं आता प्रवाशांची जी गर्दी आहे ती कमी होताना सुद्धा पाहायला मिळते. मात्र मुसळधार पाऊस त्या ठिकाणी सुरू आहे, अजूनही त्याचा वाहतुकीवर परिणाम होतोय.